तर चला जाऊया. इथं बघू शकता तुम्ही. चला जाऊया म्हणलं लगेच गडी बघा उन्हात पसरलाय, उन्हात असल्या थंडीत. हे बघा पसरलाच, पहुडलाय. चला पटकन जाऊ, टाइम लय झालाय. जातो बाप्पा, नमस्कार, आशीर्वाद, धन्यवाद. चला आल्या भेटतो, रडू नका तो सर, मी येतोय लवकर. Morning, welcome to my new blog. चला झालेलं आहे तयारी, चहा झालेला आहे, चहा झालेला आहे, स्वयंपाक पण झालेला आहे, डबा भरून ठेवलेला आहे. मोबाईलवर सकाळ सकाळचा मोबाईलवर सुरू आहे, सकाळ सकाळ सुरू होईल तो सर.
सगळं भरलंय, डबा, पाणी, बाटल्या, सगळं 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 ठेवलंय, सगळं भरून ठेवलं.
पाया पडू, पिऊन जाऊया चहा. दंगा सुरू होण्याविषयी काय म्हणायचं आहे? हसत्या मम्मी
चला चला आवरा.
दंग्यावरनं पप्पांच्या हसत्या. ओ चलो
आवरा पटापट. पण पप्पा बघ.
नुसतं जा जा म्हणलं. आधी सवय लावायची.
नाही ग बाई.
दंगा
कुत्र्याला द्यावं.
झाला, दंगा करून.
अयो हे बाकी.
उचला ये.
Yes boss, आज पप्पांनी डबा केलेला आहे.
अरे वा अरे वा अरे वा अरे वा,
वाळून जाते खडखडीत. तुमचं खाणं बसतं तर खडखडीत वाळून जाते.
खडखडीत होत जाते बसा.
दहा पंधरा जाऊ.
करणार तुम्ही, तुम्ही काय म्हणणार, मी एकदम मऊ करतो मम्मीपेक्षा म्हणते.
मऊ केलं तरी काय, पण किती वेळ थांबणार आहे मग?
होय की, पण ते भिजत भिजून मऊ सुद्धा आहे बघ आता हे
पटकन आपणच झाडू मारला, पटकन अगरबत्ती काढली.
किती वाटते सोपं आहे बोलायला, अगं ते इथले येत आहे.
आता आईनं सगळं आवरलं रे, किती
आणि
मग तू बघ बरं की साडे शंभर किलो
चल एक दिवस, आणि ही जीव जाते ते म्हणते आणि एक.
लय अंतर नाही एवढं रे. ते त्यासाठी झाडू घे म्हणले.
चला
एवढं बघितलं आहे म्हटलं, ह्याकडे कसं झाडू मारला, पोतीसारखे झाडू मारला म्हणजे एकदाच पुसरायला एका झटक्यात होऊन जाते.
बघा.
हा
तर चला जाऊया. इथं बघू शकता तुम्ही. चला जाऊया म्हणलं लगेच गडी बघा उन्हात पसरलाय, उन्हात असल्या थंडीत. हे बघा पसरलाच, पहुडलाय. चला पटकन जाऊ, टाइम लय झालाय. जातो बाप्पा, नमस्कार, आशीर्वाद, धन्यवाद. चला आल्या भेटतो, रडू नका तो सर, मी येतोय लवकर.
ते बरणीतलं हा बहुतेक काय
रेडीमेड आहे हा, थोडा फरक वाटतो. हा बारकं सोडा,
ए सोन्या,
पीठ लई घेऊ नका. कांदा जास्त टाकायला कमी आहे
गरमागरम
त्या दोन भाज्याला कांदा जास्त नसतो,
नाही,
कुठं तर उचलायला
मग पीठ लागत नाही का त्या
गरमागरम भजी चालू आहेत.
कांद्यामुळं.
ये हात पाय धुवून पटकन
या जावा गरम गरम पटकन.
चला हातपाय धु आणि येऊ.
बघ्यात घाला, घ्या चपात्या दोन घ्या पटकन.
अरे यो
हे जाऊ दे जरा, येऊ दे जरा, लगेच खाऊन मोकळा होते लगेच.
चला, सुरू तर केलेलं आहे. आज आहे मेथीची भाजी, तळलेला आहे थोडंफार, मिरचा केला, मिरचा तिखट जाळ
ठेचा.
ठेचा, कोणाला तर ठेचा आता हा
ठेचा नाही, मोडलेला,
मोडून मोडून घे.
मोडून मोडलेला.
बर. आणि भजी तरी बघू शकता स्पेशल, साहेबांना आवडतात आमच्या. हा सुरू तर केलेलंच आहे, अरे तोंड झालं.
ओतच केले ते.
चला लाईट गेली आता येत नाही.
नाही ना,
चलो खाऊया.
दिवसभर जाते.
मोबाईल मोबाईल सुटे ना मोबाईल, आमचं स्टिक सुटना.
तू bagheera पाहिजे.
चला व्लॉगिंगला बंद करू, व्लॉगिंगला बंद करो, व्लॉगिंग को बंद करते हैं आणि उद्या तुम्हाला भेटते हैं. जर तुम्हाला आवडलं असेल तर लाईक करावे, चॅनेल नवीन असाल सबस्क्राईब करावे. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye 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 guys.